हॅलो फ्रेंड्स, Bharati's Recipeमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कडाकणी, कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी कडाकणी बनवण्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतला आहे चाळून. दोन चमचे बेसन पीठ घेणार आहे. ऑप्शनल आहेत, तुम्ही घेऊ शकता नाही तर स्किपही करू शकता. बेसन पिठाने थोडी टेस्ट वेगळी येते. दोन चमचे आपल्याला रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी मी तेल घेतलं आहे आणि ते गरम करून घेतलं आहे. रवा आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. रवा फ्राय करून घेतल्याने कडाकणी कुरकुरीत बनतात. रवा फ्राय झाला आहे. आता हे पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे, गरमच ओतून घ्यायचं आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे आपल्याला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून रवा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे सफेद तीळ, वेलची पूड, मीठ थोडंसं. अर्धा किलो मैद्यासाठी मी दोनशे ग्रॅम साखर वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये. तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पाव किलो साखर घेऊ शकता, पण दोनशे ग्रॅम परफेक्ट माप आहे. नॉर्मल गोड होतात, जास्त गोड होत नाहीत. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झालं आहे. लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला. चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. आपल्याला अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे घट्ट असं, आणि चपातीसारखा गोळा मी बनवून घेणार आहे. तुम्हाला जर पुरीसारखे छोटे छोटे गोळे करून लाटायचं असेल तर तसंही लाटू शकता. पिठामध्ये गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचे आहे. चपातीसारखा आपल्याला मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपलं काम लवकर आवरतं. चपाती एकदम पातळ लाटायची आहे, मोठीच्या मोठी. अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे झाकण्याने आपल्याला गोल पाडून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता किती पातळ अशी पुरी तयार झाली आहे. आता आपल्याला या लगेच तळून घ्यायच्या आहेत. मी तेल गरम करत ठेवलं होतं. तुम्हाला जर एकदम पातळ हवे असतील तर तुम्ही पुरीसारख्या लाटून एक एक तळून घेऊ शकता पटापट. आणि जर तुम्हाला जाडसर हवे असतील तर मी दाखवल्याप्रमाणे आधी लाटून पसरवून ठेवू शकता आणि नंतर तळून घेऊ शकता. थोड्याशा जाडसर बनतात, एकदम कुरकुरीत व खुसखुशीत होतात, खायला पण एकदम मस्त लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या कडाकण्या तळून घेणार आहे. आणि तळताना त्या एकदम अशा नरमच असतात, पण थंड झाल्यानंतर त्या एकदम कडक बनतात, कडाकण्यासारख्या एकदम कडक कुरकुरीत. अशा प्रकारे आपल्या कडाकण्या बनवून झाल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंट करायला विसरू नका.